नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सेवेत असणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सेवानिवृत्तीचे वय इतक्या वर्षांनी वाढणार, तर समोर आली मोठी अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना आता अधिक काळ सेवा देता येणार नाही, कारण की सरकारकडून राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय आता बदलले जाणार अशी बातमी समोर आली आहे. खरे तर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष करण्याबाबत राज्य सरकार दरबारी कोणताच प्रस्ताव विचाराधीन नाही. पण मात्र राज्य शासकीय सेवेतील रिक्त पदांची आकडेवारी सतत वाढत आहे. तज्ज्ञ लोकांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात सात पॉईंट एकोणीस लाख पदे मंजूर आहेत. डिसेंबर अखेरीस यामध्ये आणखी भर पडणार आहे. राज्य शासनाकडून त्या तुलनेने नोकर भरती केली जात नाही आणि हेच कारण आहे की सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा शासनाकडून विचार होऊ शकतो अशी माहिती समोर येत आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांकडे अधिक जोखमीची कामे सोपवता येणार नाही म्हणून आणि लगेच सरकारला हजारो रिक्त पदे भरणे अशक्य आहे. या सर्व गोष्टींचा विचार केला असता राज्य शासनाकडून सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षवरून साठ वर्ष केले जाईल असा दावा आता केला जात आहे. खरंच राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार का, ही गोष्ट मात्र आता पाहण्यासारखी ठरणार आहे.